तर सुप्रभात मित्रांनो, माझं नाव शैलेश सावंत आणि तुम्ही बघताय माझं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव असा malvani Mumbaikar. तर आज आम्ही कल्याणमध्ये रविवार असा आज, तर आम्ही चाललो आज मासे विकत घेऊ नेवाळीक. म्हणजे इथे मासे गावतात, मी तुमका एक्सप्लोर करतले कसे मासे खंय गावतातले. तर आम्ही आता असा नमस्कार धाबा, नमस्कार धाब्यावरनं हाजी मलंग रोडला जावचो रस्तो असा आणि तिकडे नेवाळी लागता, नेवाळी फाटो, तिकडे भेटतात मासे. चला तुमका दाखवतोय मी. तर चला मित्रांनो, चाललो आम्ही आता नेवाळी फाटा. ह्यो आडवलीचो रस्तो असा, आडवली कल्याण ईस्ट. तर पुढे नेवाळी फाट्याक जावक नमस्कारवरनं राईट घेतलंय मी आणि चक्की नाक्यावरनं सरळ असा नेवाळी फाटा कल्याणला. तर ह्यो बघा मित्रांनो, ह्यो असा नेवाळी फाटो आणि पुढे आम्ही जातलो माश्यांका, जिथे मासे गावतात. गर्दी असं सकाळची पण. चल रे, नेहमीसारखो श्रवण इलो हा माझ्या बरोबर, माझो व्हिडिओ काढणारो श्रवण सावंत, कॅमेरामॅन आमचो. हे बघा, जसंच तुम्ही राईट मारतात नेवाळी फाट्यावरनं, चक्की नाक्यावरून इलय मी इकडे, तर ही पुढे गर्दी माणसांची दिसता, ते मासे घेऊन जातात. हे बघा, काळे पिशे दिसले हातात. हे बघा, हे पोलीस स्टेशन चौकी आहे ट्रॅफिकवाल्यांची. त्याच्या थोड्या पुढे ती गर्दी दिसता तुमका, पुढे समोर सगळे मासे गावतात. दाखवतले मी तुमका, चला. हा बघा मित्रांनो, फिश मार्केट, मासे बघा, वाम. कोळंबी 100 रुपयाक वाटो असा येतो बघ.
पुढे बघूया. करली असा, बाकीचे मासे ओळखीचे नाही, बोंबील असत. इकडे कुपो मासो, कापूचे 20 रुपये घेतात मासे, अख्खे देतले आहे, कापून देवचे नाही. कसे तो पापलेट? 200 रुपयाला वाटो.
100.
200 रुपयाक वाटो पापलेट असत.
खाऊन बघितल्याशिवाय कळणार पण नाही ना काय. मावशी चांगला आहे ना?
नाही, सुरमई बघत होतोय, सुरमई दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे सुरमई आमचा मोठी.
साफ करून देणार काय? हा मावशी, कोणा नाही साफ करताय तो ते साफ.
काय नाही, त्यांची हेच कापायची, शेपटी कापायची, बस झाला.
त्यात काय सुरीत पण होणार आहे, नाही काढलं तरी होतील.
लगेच छोटी चाकू असली का लगेच होईल.
मावशी, ताई, सुरमई कशी?
नाही थांबा, फक्त दाखवून दे पहिले करा.
हा ताई, सुरमई
1200 रुपये.
1200 रुपये सुरमई.
द्या इकडे, द्या ती.
इकडे बघूया, गर्दी असा लय. बघा, खूप मासे असत मासे. काय बघूया अजून गणपती
दादा बोटी बघ, 200 रुपये पाव आहे.
यार कापू का जमल?
200 नाही पाहिजे ना मला,
कोकरं नाही मासे.
100.
100ला मांदेली ते पण नाही. अजून ताई मावशी
एक टाकाची बातच नका करू. हे घ्या हो.
बघूया मासे आहेत.
पापलेट पण नाही कोणाकडं.
ताई, सुरमई कशी?
63033397 6
कसं आहे पापलेट? ताई,
सुरमई कशी?
0333.
सुरमई
किती आहे सुरमई? 500 500. तुम्हाला काय पाहिजे?
500 रुपये एक सुरमई.
पापलेट 200 रुपये.
महाग असा.
आज मासे म्हटलं इकडे पापलेट 200 रुपये होतो वाटो, तो बरं होतो, तोच बघूया.
हे घ्या.
ये बाळा, 2-3 लावा, थोडं मोठं लावा.
नाही, 20 आहे का?
हे बघा, ह्यो वाटो 200 रुपयाचा असा तो घेतो.
100ची आहे ना?
बारकी पापलेट आहात पण ठीक आहे, 25 एकच 200 रुपये. दोन द्या, दोन दोन लावून दिले ना त्यांना. बाळा पकड, पैसे देऊया त्याका.
ही पण देऊ का?
200 रुपये 25 पापलेट हा, बारके बारके हा. कोळंबी बघूया. टायगर प्रॉन्स गावत नाही आज, तो बघूया टायगर प्रॉन्स काय गावतात. काय कापणार आहे आज. हे बरे दिसते ते बघा टायगर प्रॉन्स. हे 200 रुपयाचा वाटो असा लावून देतले, 150 रुपये पाव. आणि ही बघा ही लाल कोळंबी, ही 200 रुपये वाटो असे. आता विचार करता योग योग येतो घेऊ. किती लावताय? हे बघा, हे काका आहेत, चांगले आहेत. अजून लावा एक. हे बघा, हे 200 रुपये लावून दिले आहेत, घेऊन घेऊ. हे पण 15, 16, 20 एक चांगले मोठी साईज हा. दाखवते, एक दाखवा, एक एक दाखवा. मोठा हे बघा, मोठी साईजची कोळंबी हा. बघा या ह्यांच्याकडे आहे बघा. नाव काय हो तुमचं? बिझी आहेत सध्या, सांगायचं नाही, पकड. तर हे बघा, एवढी गर्दी असता या मार्केटमध्ये. सकाळी सकाळी मोठं मार्केट आहे नेवाळी फाटा. तुम्ही येवा कधी येईल असतात, कल्याणमध्ये राहत असतात तर डोंबिवलीमध्ये राहत असतात तर अंबरनाथमध्ये राहत असतात, बदलापूरमध्ये जवळ आहे नेवाळी फाटा. तर आहे गावात तशी मासे गर्दी बघा सकाळी सकाळी. मोठं मासो आहे, साईज तर नाही असं. हा कुठचा मासा आहे हो? मासा तार मासा.
तारमासा, तारमासा.
हे बघा, ते पण दाखवतोय तुमका. आता जसंच तुम्ही मार्केटमधून बाहेर पडताला, या हाजी मलंगला जाणारो रस्तो असा राईटला, तर त्या रस्त्यात तुम्ही तुमका नाक्यावरतीच जसंच रस्तो चालू होतो हाजी मलंगला जाऊ क्रॉस करतलो आपण, तर भाजी गावठी भाजी गावतात थंय आणि गावठी मासे गावतात. बघूया ते असत काय. आता हे चाललो आम्ही, ते मासे बघू. इकडे समोर भेटतात मासे. हे मासे गोड पाण्याचे असतात. बघूया असत काय. भाजीवाले आज नाही आहेत, रविवार असला कारणाने. हाय भाजीवाले बसतात. हे बघा, हे सर भाई गावसारखे करंदे गावतात. हे बघा ताई, करंदे कसे?
हा, 40ला पाव, 70ला.
40 पाव. हे बघा, या आईकडे सगळं भेटणार तुम्हाला, गावठी सगळं.
काय काय पाहिजे?
शेंगा आहेत. हे नेवाळी फाट्यावरती नाक्यावरती दुकान आहे. हे बघा, हे काय आहे? अरबी अरबी.
आरवी. ही गावठी काकरी.
हे बघा, हे पाव गावठी काकरी, तवसा म्हणतो आपण गावाला. आमच्या गावाला तवसा म्हणतात.
तवसाच.
हा तवसा. तवसा कसं आहे?
ही काकरी.
हा कसा?
याला महाग.
किती?
ही 80 रुपयाला एक.
80 रुपयाला एक तवसा. या तुम्ही, तुम्हाला गावठी जर खायचं असेल म्हणजे गावची भाजी खरी, तर मावशी आहेत. मावशी नाव काय तुमचा?
माझं नाव हौसाबाई.
हा हौसाबाई.
हौसाबाई.
या तुम्ही या. आणि हे बघा इथे हे पण आहे स्वीट पोटॅटो, रताळू म्हणतो आपण, आणि करांदे, ते पापड्यो.
ही भाजी खाता का?
कुठची मावशी? तर तुम्हाला गावठी भाजी सगळी भेटणार. आता ही नाही हो, काय आहे?
ही गाबोलीची भाजी बोलतात.
गाबुलीची भाजी बघा, ही पण गावताली. तुम्ही या, कधी पण या. बघा हे नाक्यावरती समोरच दुकान आहे. हे बघा, हे गोड पाण्याचे मासे, हे समुद्राचे आहेत, खाडीचे आहेत, खेकडे आहेत. हे बघा, हे मळी, हे बघा, हे नदीचे मासे आहेत. कसे आहेत दादा?
100ला होता.
100ला वाटा आहे बघा. जास्त जास्त नाही आहेत, काळे कुर्ले पण भेटतात आणि 100 रुपये वाटा विकतात.
50 का 100 का वाटा.
हे बघा, हे मळीय मासे आहेत. हे बघा, मळीय मासे आहेत. हे नदीतून पकडता? नदीतून पकडता? अच्छा, नदीतून पकडता ते मासे. हे बघा, हे नदीतूनच नदीचे मासे आहेत. हे बघा मावशी, कोळंबी पण चांगली आहेत इकडे. ताई कशी कोळंबी? कोळंबी कशी ताई?
200 रुपये पाव कोळंबी. हे बघा, हे मावशी आहेत.
कोलबी बघा, 350 अर्धा किलो दे. कोलबी बघाची.
काठी कशी काठी?
साठी 100 रुपये पाव.
हे बाकी कोळंबी पण असं सगळा भेटलेला आहे. नेवाळी फाट्याक आहे बघा, ते नेवाळी फाटवा.
पाव किलोची मी देतात तुला ठेव.
चल, आता मासे तर घेतला आम्ही, तर उगाच टाइमपास करू नको. बोलतो काय लेने का नाही है तो आया क्यों, पूछा क्यों, असे माणसं पण असतात काही. पण काही मराठी माणसं अशी बोलत नाही. मराठी माणसं आपल्यात काय पण असन ते प्रेमळ माणसं असतात, भले ती मालवणच असन ते मुंबईत असन ते, प्रेमळ माणसं मराठी माणसं. सुरमई सांगितलं आणि ती लय लहान होती बघा. हे बघा आपलं अन्न कुठे घाल ना बा, गरम होत आहे.
हा पकडाय.
हे बघा मित्रांनो, मासे बनतात. आणलेले पापलेटा, हे मस्त रव्यात हे करून पापलेट फ्राय. हा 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 हा, पापलेट फ्राय. आणि इकडे बनता दाखवतो मी तुमका. सकाळीच आणलेलो जाऊन 7:30 वाजता 8 वाजता मासे नेवाळीवर ना. आणि या बघा सार, कोळंबीचा सार माझ्या. तर मित्रांनो 2:30 वाजले दुपारचे आणि आमचाच ब्लॉग चालू आहे टीव्हीवरती <laughs> असंच टाइमपास म्हणून. आणि या जवान आजचा
साराची फोटो परत ठेवलाय.
सार सॅलड संडे स्पेशल, हे पापलेट, कोळंबीचा सार, चपाती. तर जेवता श्रवण सोमा
खावा आणि आमका खाऊ द्या.
बोलता आमका भूक लागली हा, खाऊ द्यावा फटाफट. तर.